रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
पुसद दिग्रस रोडवर अपघात, नवनिर्वाचित नगराध्यक्ष मोहिनी नाईक यांचा माणुसकीचा चेहरा. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर पुसद दिग्रस वळणावर रात्री उशिरा एका चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला.
सारी उल्टी ऐसे कैसे है? नींद आ गई थी? कोई बात नहीं, ठीक है।
पुसद दिग्रस रोड वळणावर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने संबंधित चारचाकी वाहन रस्त्याच्या कडेला जाऊन आदळले.
खंडाला पुलिस लगता कि पूरी सारी उल्टी ऐसे कैसे है? नींद आ गई थी?
या अपघातात वाहनाचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही.
अच्छा, कोई बात नहीं, आप, आप लोग ठीक है।
विशेष म्हणजे अपघातानंतर अनेक वाहने त्या मार्गावरून ये जा करत होती, मात्र कोणीही थांबवून मदतीसाठी पुढे आले नाही.
खंडाला पुलिस लगता कि पूरी सारी उल्टी ऐसे कैसी है? नींद आ गई थी?
अशा परिस्थितीत याच मार्गावरून प्रवास करत असलेल्या पुसदच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा मोहिनी नाईक यांचे लक्ष या अपघाताकडे गेले.
कोई बात नहीं, आप, आप लोग ठीक है। खंडाला पुलिस लगता कि
रात्रीची वेळ असूनही त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपली गाडी थांबवली व थेट घटनास्थळी धाव घेतली.
पूरी सारी उल्टी ऐसे कैसी है? नींद आ गई थी?
मोहिनी नाईक यांनी अपघातग्रस्तांची तात्काळ विचारपूस करत त्यांना आवश्यक ती मदत उपलब्ध करून दिली.
अच्छा, कोई बात नहीं, आप, आप लोग ठीक है। खंडाला पुलिस लगता कि
त्यांच्यासोबत असलेल्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी परिस्थिती हाताळत सुरक्षिततेची काळजी घेतली.
पूरी सारी उल्टी ऐसे कैसी है? नींद आ गई थी?
दरम्यान अपघाताची माहिती मिळताच स्थानिक पोलीसही घटनास्थळी दाखल झाली.
अच्छा, कोई बात नहीं, आप, आप लोग ठीक है। खंडाला पुलिस लगता कि
नवनिर्वाचित नगराध्यक्षा म्हणून पदभार स्वीकारल्यानंतरही मोहिनी नाईक यांनी दाखवलेला हा माणुसकीचा आणि प्रामाणिकपणाचा आदर्श पुसदकरांमध्ये विशेष कौतुकाचा विषय ठरत आहे.
आप किसी को पहचानते हो यहाँ पे? आप किसी को पहचानते हो यहाँ पे? आप किसी को पहचानते हो यहाँ पे?
पुसद प्रतिनिधी.
आप किसी को पहचानते हो यहाँ पे?